सिद्धेश्वर कापड मार्केट व्यापारी मंडळाच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आलं श्री सिद्धेश्वर कापड मार्केट व्यापारी मंडळ आणि लक्ष्मीकांत चंडक परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशोत्सवानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं प्रारंभी गणरायाचं पूजन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं त्यानंतर महाप्रसाद वाटपास सुरुवात करण्यात आली यात अनेक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला सिद्धेश्वर कापड मार्केट व्यापारी मंडळ हे नेहमी सामाजिक उपक्रम करत असून ते कौतुकास्पद असल्याचं माजी नगरसेवक किरण देशमुख यांनी सांगितलं वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गणरायाचं स्थापना करून या ठिकाणी विविध उपक्रम राबवले जातात त्याचा एक जा भाग म्हणून आज प्रसाद त्यांनी ठेवलेला आहे आणि प्रत्येक वर्षी त्यांच्या या प्रसादाच्या कार्यक्रमाला हजारो लोक येऊन सहभागी होतात आणि या भागात असणारे सर्व व्यापारी असो सर्व व्यापारीकडं असलेले स्टाफ असो व विविध भागातले येणारे गोरगरीब असतील प्रत्येकजण एकाच ठिकाणी बसून या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात आणि गणरायाच्या चरणी भक्षिमय वातावरणात अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपलं उत्सव साजरा होत आहे मी त्यांच्या या कार्यास शुभेच्छा देतो आणि चरणी प्रार्थना करतो की सर्वांची इच्छा पूर्ण हो आणि त्यांना सर्वांना दीर्घायुष्य लाभ सदर प्रसंगी लक्ष्मीकांत चंडक गणेश चंडक यश चंडक समर्थ भटकर यांची उपस्थिती होती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश कोल्हापुरे अमोल गोरे नितीन बांगड अनिल चंडक प्रसाद चंडक महेश पसारे किरण खांडेकर यांनी परिश्रम घेतला